नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं काम तीस सप्टेंबरपर्यंत पूर्ण करण्याचं आमचं लक्ष्य आहे अशी माहिती मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली आहे. Devendra Fadnavis आणि Eknath Shinde नवी मुंबई विमानतळाच्या कामाची पाहणी केली. यावेळी रनवे पूर्णपणे सज्ज झाला असून इतर कामं प्रगतीपथावर असल्याचं त्यांनी सांगितलंय. बदलापूर रेल्वे स्टेशनला टर्मिनसचा दर्जा देण्याची मागणी माजी नगराध्यक्ष राम पालकरांनी केली होती. त्यानुसार मंत्री नितीन गडकरींनी या संदर्भात पडताळणी करून कार्यवाही करण्याची विनंती रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवांना पत्राद्वारे केली आहे. त्यामुळे रेल्वे मंत्री याबाबत काय निर्णय घेतात याकडेच बदलापूरकरांचं लक्ष लागलंय. पालघरच्या मनोरात भरत राजपूतांचा जिल्हा प्रमुख पदाच्या नियुक्तीबाबतचा बॅनर फाडण्यात आलाय. अज्ञात महिलेनं बॅनर फाडून पळ काढलाय. या महिलेचा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. तसंच या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. महिलेला तात्काळ अटक करून द्या, या प्रकरणातील हेतू समोर आला अशी तेजराज हजारींनी पोलिसांकडे मागणी केली आहे. ठाण्यातील कॅडबरी जंक्शन इथं डंपरच्या धडकेत पोलीस हवालदाराचा मृत्यू झालाय. सुरेश भालेराव असं पोलीस हवालदाराचं नाव आहे. दुचाकीवरून प्रवास करत असताना डंपरनं पाठीमागून धडक दिली. उपचारासाठी ताबडतोब रुग्णालयात वाहतूक पोलिसांच्या मदतीनं नेत असताना त्यांचा यात मृत्यू झालाय. ठाण्यातील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील येऊर इथं बिबट्यानं एका कुत्र्याची शिकार केली आहे. या घटनेचा थरारक व्हिडिओ समोर आलाय. आधी हा कुत्रा बिबट्याच्या तावडीतून कसाबसा सुटला, पण नंतर पुन्हा अचानक बिबट्या धावून आला आणि कुत्र्याला घेऊन गेला. काही पर्यटक गाडीनं येऊर या ठिकाणी जात असताना हा प्रकार कॅमेऱ्यात चित्रित झालाय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.